घरफोडी करणाऱ्या चोरट्याला अटक. नाशिक रोड पोलिसांची कामगिरी. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. घरफोडी करणाऱ्या चोरट्यांकडून घरफोडी गुन्हा उघडकीस आणला आहे. अठरा सप्टेंबर रोजी गुन्हे शोध पथकाचे विजय टेमगर यांना सोन्याचा मुद्देमाल घेऊन एक जण हा विक्री करण्यासाठी सामनगाव रोड येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने सामनगाव रोड येथे जाऊन माहिती घेत असताना सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेज हनुमान मंदिर येथे एक संशयित इसम संशयित हालचाली करीत असताना पथकाला दिसून आला. तो पोलीस वाहनास व पोलिसांना बघून पळू लागला असता गुन्हे शोध पथकाने त्याचा पाठलाग करून महेश गोपाल अनवट व एकवीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट जाखोरी, दत्त मंदिर चौक, तालुका जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यात एक बावीस पूर्णांक चारशे सत्तर ग्रॅम वजनाचे काळ्या मण्यांसह सोन्याचे मंगळसूत्र, सहा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. संशयित आरोपी याच्याकडून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले असून दाखल गुन्ह्याचा तपास विजय टेमगर हे करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसात नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विजय टेमगर, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भांबरे आदींनी पार पाडली आहे.
नाशिक रोड पोलिसांच्या हद्दीमध्ये एक दिनांक अठरा सप्टेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये एका घरामधून त्या ठिकाणी चोरी झाल्याचा आम्हाला आमच्या तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्यामध्ये आमचे हेड कॉन्स्टेबल विजय टेमगर जे आहेत त्यांना स्पेसिफिक ह्याच्यामध्ये टीप मिळाली आणि त्यांना मिळालेल्या टीपवरून ती आम्ही वर्कआउट केली असता याच्यातला जो आरोपी आहे महेश अनवट हा आम्ही याला दत्त मंदिर चौकातून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे ज्याच्यामध्ये एकूण एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये बावीस पॉईंट सत्तेचाळीस ग्रॅम वजनाचं जे सोन्याचं मंगळसूत्र आहे ते त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदर आरोपीविरुद्ध देखील आम्ही या ठिकाणी यापूर्वीचे काही गुन्हे वगैरे आहेत त्याचा शोध घेत आहोत आणि त्याच्या आधारावरती त्याच्यावर देखील यापुढे चांगली कामगिरी चांगल्या प्रकारची कायदेशीर का कारवाई केली जाईल. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स असतील आणि plus body as well as property offenders असतील तर त्यांना अटक करणं आणि त्यांचा शोध घेणं याच्यामध्ये नाशिक रोड पोलिसांनी अत्यंत अशी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्या कामगिरीबद्दल आम्ही नागपूर नाशिक रोड पोलिसांचे पी I Sapkale Saheb, D बीचे आमचे अधिकारी संदीप पवार आणि सर्व त्यांची टीम या सगळ्यांचं त्या ठिकाणी त्याच्याबद्दल अभिनंदन देखील करतो आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड देखील दिलं जाईल असं देखील जाहीर करतो. धन्यवाद.